नमस्कार, मी अनिता आवटी, मिरज वार्ता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भाजपा नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या पुढाकाराने बेडग येथील 300 महिला शिखर शिंगणापूर दर्शनासाठी रवाना. श्रावण मासानिमित्त प्राध्यापक मोहन वनखंडे सरांच्या माध्यमातून महिला भगिनींसाठी देवदर्शनाची सोय करण्यात आली आहे. बेडग गावातून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर आणि श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेकरता 300 महिला दर्शनासाठी रवाना झाल्या. प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी सुरू केलेल्या तीर्थयात्रा दर्शन मोहिमेला प्रत्येक गावातून महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
त्या सर्व माता भगिनी ज्या आज आपल्या मिरज विधानसभा क्षेत्राचे हे कर्तव्यदक्ष धाडसी नेतृत्व माननीय श्री मोहन वनखंडे सर यांच्या सौजन्याने आज आमच्या माता भगिनींसाठी श्री क्षेत्र गोंदवलेकर महाराज व श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर अशी जी एक दर्शनासाठी तुमच्यासाठी एक तुमच्या लाडक्या भावानं आपल्या माता भगिनींसाठी एक एक संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी उपस्थित जमलेल्या सर्वांचं मोहनराव वनखंडे सर युवा मंच यांच्या वतीनं मी पहिला सर स्वागत करतो. आदरणीय मोहनराव वनखंडे सर गेले 15 वर्ष झालं मिरज विधानसभा क्षेत्रात काम करतात. आपल्या सर्व माता भगिनींसाठी त्यांच्या आईची एक इच्छा होती की वर्षातून एकदा का असणार आपल्या मिरज विधानसभा क्षेत्रातील माता भगिनींना गोंदवलेकर महाराजचं दर्शन असू दे, शिखर शिंगणापूर त्यांचं कुलस्वामी आहे, तिचं दर्शन असू दे, असं त्यांची एक इच्छा होती. त्या इच्छे पूर्ण करण्यासाठी आदरणीय सरांनी आपल्या घरातील फक्त माता भगिनींचं दर्शन घेऊन आलं म्हणजे सगळं झालं नाही असं समजून इतर बेडगेतील सर्व समाजातील माता भगिनींसाठी दर्शनाची एक संधी उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल मी बेडगावच्या वतीने आदरणीय सरांचं आभार व्यक्त करतो आणि हे आमच्या गावातील माता भगिनीसाठी जी संधी उपलब्ध त्याबद्दल गावच्या वतीने आभार व्यक्त करून आदरणीय सरांना बोलण्याची मी त्यांना विनंती करतो.